पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा. युक्रेन आणि पश्चिम आशियातल्या संघर्षावर तोडगा काढण्याबद्दल चर्चेत भर. संसदेचं पावसाळी अधिवेशन अनिश्चित काळासाठी संस्थगित. संपूर्ण अधिवेशन काळात गदारोळातच लोकसभेत बारा तर राज्यसभेत चौदा विधेयकं मंजूर. राज्यसभेत आज ऑनलाईन गेमिंग प्रचार आणि नियमन विधेयक मंजूर. गदारोळामुळे राज्यसभेत या अधिवेशनात केवळ अडतीस टक्केच कामकाज. विरोधकांचं सभागृहातलं वर्तन अशोभनीय असल्याचं सांगत सर्वच पक्षांनी सामूहिक चिंतन करण्याची गरज लोकसभा अध्यक्षांनी केली व्यक्त. इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी यांनी उपराष्ट्रपती पदासाठी दाखल केला अर्ज. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह इंडिया आघाडीच्या घटक पक्षांचे नेते होते उपस्थित. रशियासोबतचा व्यापार आणि निर्यात वाढवण्यासाठी भारत कटिबद्ध. रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत जयशंकर यांची माहिती. चीन रशियाचा सर्वात मोठा तेल आयातदार तर युरोपियन महासंघ गॅस आयातदार असताना भारतावर लावलेल्या आयात शुल्काचा तर्क निरर्थक, मॉस्को इथं जयशंकर यांचा युक्तिवाद. अमेरिकेनं लादलेल्या आयात शुल्कातून पर्यायी बाजारपेठ शोधून संकटात संधी शोधण्याचं मुख्यमंत्र्यांचं व्यवसाय सुलभता बैठकीत आवाहन. भारताचं पहिलं मानवासहित अंतराळ अभियान गगनयानची पहिलं उड्डाण चाचणी या वर्षाअखेरीस होईल, इस्रोच्या अध्यक्षांची माहिती. गणेशोत्सव काळात कोकणात जाणाऱ्या भाविकांना तेवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दरम्यान टोलमाफी देण्याची राज्य सरकारची घोषणा. एस टी बसेसनाही मिळणार टोलमाफी. राज्य नाट्य स्पर्धेतील पारितोषिकांच्या रकमा, नाट्यनिर्मिती खर्च आणि दैनिक भत्त्याच्या दुपटीनं वाढ करण्याची सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची घोषणा. मुंबईत झालेल्या अठराव्या खगोलशास्त्र आणि खगोलभौतिकी ऑलिम्पियाडमध्ये भारतीय विद्यार्थ्यांची चार सुवर्ण आणि एका रौप्य पदकाची कमाई. आणि पालघर जिल्ह्यात तारापूर औद्योगिक क्षेत्रात औषध निर्माण कंपनीत झालेल्या वायू गळतीमुळे चार कामगारांचा मृत्यू, दोघांची प्रकृती चिंताजनक. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. आता.